महाराष्ट्राचे राजकारण म्हणजे संघर्षाची गाथा. येथे सत्ता आणि वर्चस्व सिद्ध करण्यासाठी केवळ मत मिळवणं पुरेसं नसतं, तर प्रतिस्पर्ध्याची राजकीय इच्छाशक्ती मोडणं गरजेचं असतं. या संपूर्ण राजकीय पटलावर एकच नाव गेल्या अनेक वर्षापासून निर्विवाद दादा म्हणून उभा आहे आणि ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार. अजित पवार हे केवळ मंत्री नाहीत, ते अर्थ, नियोजन आणि प्रशासकीय व्यवस्थेवर असणारी त्यांची पकड इतकी जबरदस्त आहे की त्यांच्या कार्यशैलीला रणनीती नव्हे तर राजकीय आज्ञा म्हटले जाते. त्यांनी बारामती आणि माळेगाव नगरपंचायतीसारख्या स्थानिक संस्थांमध्ये उमेदवारांच्या मुलाखती स्वतः घेतल्या. हे त्यांच्या सूक्ष्म नियंत्रणाचं प्रतीक आहे. तळागाळातल्या कार्यकर्त्यालाही गटातटाचे राजकारण करू नका असा स्पष्ट संदेश ते जाहीर सभेत देत असतात. हाच निर्विवाद दरारा आणि सामर्थ्य त्यांच्या एका डायलॉगमध्ये जमा झाला आहे. तो डायलॉग म्हणजे आपला नाद करायचा नाही. हा डायलॉग म्हणजे दादांच्या राजकीय सामर्थ्याचं अंतिम ब्रह्मास्त्र बनलं होतं. त्यांच्या कार्यक्षेत्रात हा डायलॉग ऐकल्यानंतर विरोधक सहजता निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेत असत. बिनविरोध विजय ही अजित पवारांच्या राजकीय हुकुमशाहीची निशाणी होती. पण राजकारणाचा नियम आहे, प्रत्येक महाकाय भिंतीला कुठेतरी एक भगदाड पडतेच आणि यावेळी ती भेग पडली सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीत. आणि अनगर येथे शांतपणे निवडणुका बिनविरोध पार पाडण्याची एक अलिखित परंपरा होती, पण या निवडणुकीत ती परंपरा मोडून काढली गेली. ही निवडणूक केवळ स्थानिक स्तरावरची राहिली नाही, तर राज्यात चर्चेचा विषय बनली, कारण इथे थेट अजित पवारांच्या गटाला आव्हान देण्यात आले. या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून उज्ज्वला थिटे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला, पण समोर होते भाजपचे युवा नेते आणि आक्रमक चेहरा विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजन पाटील समर्थक. विक्रांत पाटील हे भाजपचे एक धडाडीचे नेते म्हणून ओळखले जातात. ते केवळ स्थानिक कार्यकर्ते नाहीत, तर त्यांनी भाजप युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षासारखी मोठी जबाबदारी सांभाळली आहे. पनवेल महानगरपालिकेचे उपमहापौर म्हणूनही त्यांनी काम केले आहे. याचा अर्थ उभे असलेला प्रतिस्पर्धी हा केवळ एक स्थानिक नेता नव्हता, तो राज्यभर संघटक बांधणीची ताकद आणि धडाडे घेऊन असलेला युवा नेता होता. या संघर्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याआधीच अत्यंत वैयक्तिक आणि प्रतिष्ठेचा बनला होता. अजित पवार गटाकडून उमेदवारी अर्ज भरणे म्हणजे राजकीय ताकदीचं प्रदर्शन. त्यानुसार उज्ज्वला थिटे यांनी पोलीस बंदोबस्तात अर्ज दाखल केला. या कृतीतूनच त्यांच्या गटाचा आत्मविश्वास दिसत होता की हा विजय केवळ औपचारिकता आहे. उमेदवारीचा अर्ज छाननीचा दिवस राजकारणातील सर्वात महत्त्वाचा पण कमी नाट्यमय क्षण.
कागदपत्रे तपासली जात होती, त्याचवेळी राजन पाटील समर्थकाकडून अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर गंभीर आक्षेप घेतला. राजकारणातील एक चूक आणि संपूर्ण चित्र बदलतं. अनेकदा मोठे नेते प्रशासकीय चुकांकडे दुर्लक्ष करतात, कारण त्यांना वाटतं त्यांची राजकीय ताकद कायद्याच्या ताकदीपेक्षा मोठी आहे. पण अनगरमध्ये गेम उलटा झाला. निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक अधिनियम 1966 आणि नगरपंचायत नगराध्यक्षांच्या थेट निवडीच्या नियमानुसार अर्जाची कठोर तपासणी केली आणि निकाल आला उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद. हा बाद होण्यामागची कारणे पण राजकीयदृष्ट्या घातक ठरली. सूचकांची सही नाही, मतदार यादीतील त्रुटी म्हणजेच मतदार यादीतील प्रभाग आणि अनुक्रमांक चुकीचा होता, वयाचा पुरावा नाही म्हणजेच अर्जासोबत वयाचा पुरावा जोडलेला नव्हता, सूचकांच्या नोंदीत चूक, सूचकाही मतदान यादीतील अनुक्रमांक चुकीचा आढळला. अजित पवारांच्या गटासाठी हा केवळ अर्ज बाद होणं नव्हतं, तर टेक्निकल नॉकआउट होता. त्यांच्या प्रशासकीय कार्यक्षमतेवर, बारकाईने नियोजन करण्याच्या त्यांच्या प्रतिमेवर हा थेट हल्ला होता. प्रतिस्पर्धी मतदानापर्यंत पोहोचण्याआधीच केवळ नियमांच्या आधारे लढाई जिंकली गेली. दादांच्या गडावर इतक्या मूलभूत चुका हे अपयश अजित पवारांच्या संपूर्ण कार्यशैलीला आव्हान देणारं होतं. अर्ज बाद होताच अनगरमध्ये राजन पाटील समर्थकांनी तुफान जल्लोष सुरू केला. हा जल्लोष केवळ निवडणुकीचा विजय साजरा करण्याचा नव्हता, तर दबावाच्या राजकारणावर मिळवलेला स्वातंत्र्याचा होता. या जल्लोषाच्या केंद्रस्थानी उभे होते विक्रांत उर्फ बाळराजे पाटील. एका क्षणात ते अनगरचे हिरो बनले होते. याच उत्साहात त्यांनी जो राजकीय वार केला तो थेट महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारा होता. विक्रांत पाटील यांनी थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना अजित पवारांना खुल्लमखुल्ला चॅलेंज दिलं आणि यासाठी त्यांनी वापरला अजित पवारांच्याच राजकीय ताकदीचं प्रतीक असलेला डायलॉग. मी अजित पवारांना सांगतो, अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा, पण अनगरकरांचा नाद करायचा नाही. अजित पवारांचा नाद करायचा नाही हे शस्त्र त्यावेळी त्यांच्यावरती परतलं गेलं. या डायलॉगाने अनगरच्या जनतेची अस्मिता आणि स्थानिक राजकीय ताकद दिल्ली पुण्यापर्यंत पोचवली. नाद करू नका म्हणणाऱ्या दादांना अनगरकरांचा नाद करू नका असं थेट सांगणं हे विक्रांत पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात डॅशिंग मूव्ह ठरलं. हा केवळ एक डायलॉग नव्हता, तो एका विशिष्ट राजकीय विचारसरणीला दिलेली प्रतिआज्ञा होती. विक्रांत पाटील यांच्या भूमिकेला डॅशिंग का मानलं गेलं याचे तीन प्रमुख आयाम आहेत. अजित पवार हे केवळ आमदार किंवा मंत्री नाहीत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यासमोर निवडणुकीत उभं राहणं ही मोठी गोष्ट, पण त्यांच्याच ताकदीच्या डायलॉगाने त्यांना आव्हान देणं म्हणजे सत्तेच्या सर्वोच्च शिखरावर विराजमान असलेल्या नेत्याच्या प्रतिमेला आव्हान देणं होतं.
विक्रांत पाटील गटाचा हा विजय मतपेटीतून आला नाही, पण तो टेबलावर आला. या विजयातून दोन संदेश गेले. पहिला, स्थानिक नेतृत्वामध्ये प्रशासकीय आणि कायदेशीर दक्षता अधिक आहे आणि दुसरा, अजित पवार गटाचा अति आत्मविश्वास त्यांच्या अपयशाचं कारण ठरला. कागदपत्र कोण बघणार या वृत्तीला हा दणका होता. अनगरकरांचा नाद करायचा नाही हा संदेश सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक नेतृत्वाच्या ताकदीची घोषणा होती. यातून हे स्पष्ट झाले की अजित पवारांची राजकीय पकड तालुक्यांसारख्या ठिकाणी निर्विवाद असली तर प्रत्येक ठिकाणी त्यांचा शब्द अंतिम असेल असं नाही. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात दूरगामी परिणाम केले. विक्रांत पाटील यांचा उदय यांना भाजपमध्ये एक अजय, निर्भय आणि आक्रमक युवा नेता म्हणून स्थापित केले. त्यांच्यावर पक्षाने याआधीही युवा मोर्चा प्रदेशाध्यक्षासारख्या मोठ्या जबाबदाऱ्या सोपवल्या आहेत, पण हे चॅलेंज त्यांच्या राजकीय ब्रँडिंगसाठी निर्णायक ठरलं. राष्ट्रवादीच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह करणाऱ्या अर्ज इतक्या गंभीर चुका होत असतील तर पक्षाच्या संघटनेच्या मजबूतीवर आणि नियोजनांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहते. स्थानिक राजकारणाचा दर्जा उंचवला. या घटनेमुळे सामान्य नगरपंचायत निवडणुकी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर नेतृत्वासाठी प्रतिष्ठेचा विषय बनली. अनगरची ही लढाई साध्या निवडणुकीची नव्हती. ही लढाई होती हुकुमशाही विरुद्ध अस्मिता, राज्यसत्ता विरुद्ध स्थानिक ताकद आणि दादा विरुद्ध बाळराजे यांच्यातील. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रचंड मोठं सामर्थ्य आहेत, पण अनगरमध्ये एका युवा नेत्याने त्यांच्या शस्त्राने त्यांना घायाळ केलं. बिनविरोध विजयाची अपेक्षा ठेवणारा अजित पवार गट एका टेक्निकल नॉकआउटने माघारी गेला आणि या पराभवाच्या जल्लोषात एक नवा राजकीय डायलॉग जन्माला आला. धन्यवाद.